सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य आणि अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर लक्ष केंद्रित करून जीएसटी दरांचं सुसूत्रीकरण. सध्याच्या चार स्तरीय करदर रचनेचे नागरिक स्नेही सोपा कर या घटकाअंतर्गत सुसूत्रीकरण. बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब आता रद्द. या महिन्याच्या बावीस तारखेपासून करकपात होणार लागू. जीवन विमा आणि आरोग्य विम्यासह जीवनरक्षक औषधांना जीएसटीतून सूट. श्रमकेंद्रित वस्तूंवरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी. सर्व प्रकारच्या कृषी उपकरणांवरील कर आता पाच टक्के. केशतेल, साबण, शॅम्पू, टूथब्रश, टूथपेस्ट, सायकल तसंच स्वयंपाकघरातील वस्तूंसह अन्य काही घरगुती वस्तूंवरील कर कमी. अतिउच्च तापमानातील दूध, पनीर, सर्व प्रकारचे भारतीय ब्रेड करमुक्त. वातानुकूलन यंत्र, दूरचित्रवाणी संच, लहान कार, मोटारसायकल यांच्यावरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के. या नवीन पिढीतल्या सुधारणा असून परवडण्याजोग्या किमती, वस्तूंचा वापर आणि आर्थिक कार्यक्षमतेला आणि उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी उचललेलं महत्त्वपूर्ण पाऊल. केंद्रीय अर्थमंत्री. जीएसटीमधील व्यापक सुधारणांमुळे आपल्या नागरिकांचं जीवनमान सुधारेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. जीएसटी संदर्भातील या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत. वस्तू आणि सेवा कर रचनेत सुधारणा करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचा देशातल्या शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम. भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. ओबीसी महासंघाच्या बारा मागण्यांना तत्काळ मंजुरी देत एका महिन्याच्या आत शासन आदेश काढण्याची मंत्री अतुल सावे यांची घोषणा. ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण मागे. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकल व्हीनस यांचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल.